आजच्या दौऱ्याचा थोडं सारांश सांगायचा तुम्हाला. साहेब, आज आपण पालघर जिल्ह्याचा दौरा केला, नेमकी काय परिस्थिती आहे जिल्ह्यात?
हे बघा, पालघर जिल्ह्याच्या दौऱ्याच्या पेक्षा डहाणू तालुका आणि तलासरी तालुक्यामध्ये 28 तारखेला म्हणजे 28 सप्टेंबरला जी संध्याकाळी 6 वाजता ढगफुटी झाली, त्याच्यामुळे या तालुक्यातले गाव बाधित झाले. तर गावामध्ये काही ठिकाणी 5-5 फुटाचं पाणी भरलं होतं. प्रामुख्याने त्याच्यामध्ये लोकांचं अन्नधान्य गेलं, मुलाबाळांची पुस्तकं वह्या तिथे वाटत लागली, तर शेती भातीचं नुकसान झालं. तर सगळ्या बाबीचा पंचनामा करून जे शासनाच्या निकषानुसार त्या लोकांना नुकसान भरपाई दिली जाईल. तातडीची मदत, अन्नधान्याचं वितरण, जे गरजेचे कपडे किंवा वह्या पुस्तक वगैरे सगळे दिली जातील आणि शासन अशा पीडित लोकांच्या पाठीमागे उभं आहे.
मॅडम, आज पालकमंत्र्यांनी कुठे कुठे दौरा केला, गावांची नावं सांगा.
आपण सर्वात आधी बाडा पोखरण इथे गेलो होतो, त्यानंतर आपण सरावली गावात गेलो, त्यानंतर जामशेत आणि आता वडवली.
तलासरी तालुका.
तलासरी तालुका, त्या चारही गावांमध्ये व्हिजिट केली.
एकूण नुकसान किती आहे?
आपलं जवळपास शेतीचा 3000 हेक्टरपर्यंतचा नुकसान जे आहे त्याचे पंचनामे आपले कंप्लीट झालेले आहे आणि उर्वरित जे आहे फायनल आकडेवारी आपल्याला सोमवार सकाळपर्यंत कळेल. आणि टोटल बघितला तर सर्वात जास्त घराचं नुकसान आपल्याकडे सरावलीमध्ये झालेलं आहे. तिकडे 721 घरांचं आपण पंचनामे जे आहे ते कंप्लीट केलेले आहे.
साहेब, आपण शेताच्या बांधावर गेला.
सुदैवानं ह्या ढगफुटीचा असर जीवितहानीमध्ये झालेला नाही. ही सगळ्यात मोठी जमेची बाजू आहे. ह्या ज्या नुकसान भरपाईचे पंचनामे होतील शासनाकडून, त्या घटकांना निश्चितपणे सकारात्मक भावनेतून त्यांना मदत केली जाईल. आणि भविष्यकाळामध्ये काही अडचणी आहेत, काही ठिकाणी मँग्रोव्हच्या अस्तित्वामुळे काय ते लोकांचं म्हणणं आहे, माझं नाही, की त्यामुळे प्रवाह थांबला वगैरे, तर त्याचं तांत्रिक संपूर्ण पर्यावरणवाद्यांच्याकडून सुद्धा माहिती घेऊन त्याच्यातून उपाययोजना करण्याचं ठरलं आहे. सुदैवानं माननीय खासदार सावरा, माननीय आमदार गावित आणि सगळी प्रशासक यंत्रणा, माननीय जिल्हाधिकारी आपल्या Jakad madam, CEO MID जिल्हा परिषद रानडे साहेब आणि सगळी यंत्रणा व्यवस्थितपणे कामाला लागलेली आहे. आणि एकूण त्यांनी केलेल्या प्रयत्नाबाबतीत पालकमंत्री म्हणून मी समाधानी आहे.
धन्यवाद.
चला.